आपले सगळे रिपोर्ट्स चांगले आहेत, आपलं ओव्ह्युलेशन छान होतं आहे बाराव्या चौदाव्या दिवशी, सिमेन काउंट चांगला आहे, फेलोपियन ट्यूब छान आहेत, endometrial lining चांगलं आहे, सारे हार्मोन्स नॉर्मल आहेत, तरीसुद्धा आपल्याला बाळ राहत नाही आहे. तर पहिली स्टेप काय असते? नॅचरली ट्राय करून सहा महिने जर झाले असतील तर आपण I U I करायला सांगतो. I U आयच्या वेळेला आपल्या मिस्टरांचं सिमेन वॉश करून ओव्ह्युलेशनच्या वेळेला आपण युट्रसमध्ये सोडत असतो. नॅचरलपेक्षा I you आयचा सक्सेस रेट थोडा जास्त असतो. समजा एका सायकलमध्ये नॅचरली चार टक्के प्रेग्नंट होत असतील तर I U आयमध्ये आठ टक्के जणी प्रेग्नंट होतात. पण पहिल्याच I U आयला सक्सेस येईल असं नाही आहे. I U आयसुद्धा आपल्याला दोन ते तीन वेळा करायला लागतात, पण त्याआधी फॅलोपियन ट्यूबची चेकिंग होणं फार गरजेचं असतं. तीन ते चार सायकलमध्ये दहा ते पंधरा टक्के कपल्सना सक्सेस मिळते.